तेव्हा आता श्रीकांत त्याच्या गुंडांना घेऊन गाडीमधून येतो आणि लगेच त्यांचा पाठलाग करत तिथे पोहोचतो. तेव्हा आता सिंधू आणि राघवला मनापासून असं वाटत असतं की श्रीकांतने खरोखर आपल्याला पाहावं आणि इथे यावं, कारण त्यांनासुद्धा श्रीकांतला धडा शिकवायचा असतो आणि मधुराणीचं सत्य जाणून घ्यायचं असतं आणि म्हणून त्यांनी तो प्लॅन केलेला असतो. तर इकडे आता राघव आणि सिंधू पाहतात तर खरोखर श्रीकांत समोरून गाडी घेऊन येतो आणि त्याच्या चारही गुंडांना खाली उतरवतो आणि श्रीकांत हा त्या गुंडांना म्हणतो की धरा रे याला, याला चांगलं मारा असं म्हणून आता ते गुंड लगेच आता राघववरती सुटणार असतात आणि राघवसुद्धा त्यांच्यावर सुटतो. तेव्हा सिंधू म्हणते की तू पण IPS अधिकारी आहे, तेव्हा त्यांना हरवायला तुला वेळ लागणार नाही. राघव जा लढ, हीच तुझी वेळ आहे असं म्हणून ती चांगलंच त्याला पुढे करत असते आणि राघव हा त्या गुंडांना मारतो आणि मग त्या दोघांमध्ये लढाई चालू होते. पण थोड्या वेळाने ते गुंड आता राघवला खूप मारतात. तर इकडे सिंधू खूप घाबरत असते, तर श्रीकांत हसत असतो. बराच वेळ ते गुंड आता राघवला मारतात आणि त्यामुळे राघव हा खाली पडतो. तर श्रीकांत म्हणतो की सिंधू, झाला का तुझं समाधान? IPS अधिकारी आहे ना तुझा नवरा, मग कुठे गेली त्याची एनर्जी? त्याच्यात खूप शक्ती आहे ना, मग आता कसं काय हरला? असं चिडवत असतो. तर सिंधू रडायला लागते आणि राघव हा कसं तरी उठतो आणि पुन्हा गुंडांवरती मारायला लागतो. तेव्हा आता ते गुंड राघवला घाबरून पळून जातात. इकडे राघव हा श्रीकांतची कॉलर पकडतो आणि म्हणतो की तू मला मारायला गुंड पाठवलेस आणि मी माझ्यावर गुन्हा केलेला नसताना खोटे आरोप लावून मला जेलमध्ये टाकतोस तू का? तुला वेळ लागणार नाही रस्त्यावर आणायला मला. तेव्हा श्रीकांत म्हणतो अरे तुला सांगितलं होतं मी कायद्यात राहा तर फायदा होईल, पण नाही ना, तुला फायदा करायचाच नाही आहे. तेव्हा आता तू गुन्हा केलेला नसला तरीसुद्धा मी तुला गुन्ह्याच्या आरोपाखाली अडकवून तुला फाशीची शिक्षा लवकरच देणार आहे. तेव्हा आता माझ्या <coughs> मधुराणीसाठी मी हे करणारच आहे असं तो म्हणत असतो. तेव्हा माझी मधुराणी जिवंत आहे तरीसुद्धा तिला मी मृत्यू असं घोषित केलेला आहे जगासमोर आणि ती अशीच तुम्हाला कायम तुमच्या म्हणजे मागे राहील, ती ती तुम्हाला कधीही दिसणार नाही. पण तुझा गुन्हा हा मी सत्य करूनच दाखवेल आणि तुला जेलचीच हवा खायला लावेल असं धमकावत असतो. तेव्हा राघव म्हणतो की शेवटी स्वतःच्याच तोंडाने कबूल केलंस ना तू की मधुराणी जिवंत आहे ते, खोटारडा कुठला, आणि मी गुन्हा केलेला नसताना मला त्या गुन्ह्यामध्ये अडकवतोयस. तेव्हा नेहमी सत्याचा विजय होतो हे विसरू नकोस. तुझ्यासारखे 56 पाहिलेले आहेत आम्ही आणि तू आम्हाला हरवायला निघालास का? आत्ताच्या आत्ता सिंधूकडे पुरावा आला आहे, तेव्हा कमिशनर साहेबांना भेटून आम्ही तुझा पुरावा देणारच आहे. तेव्हा कमिशनर साहेबच काय ते ठरवतील, तेव्हा तू जास्त बोलूच नकोस. मग आता श्रीकांतला राग येतो, तो लगेच तिथून निघून जातो. तर आता सिंधू म्हणते की राघव, आपल्याकडे एवढा मोठा पुरावा असताना मी घरी नाही येत, मी कमिशनर साहेबांना आत्ताच भेटून सांगून देते. माझ्याकडे व्हिडिओ पण आहे की मधुराणीचा तो रेशमाने काढलेला व्हिडिओ हा सिंधूच्या फोनमध्ये असतो आणि तिला तो कमिशनर साहेबांना दाखवायचा असतो. <coughs> तर सिंधू तिकडे जाते आणि राघव घरी गेलेला असतो. तर राघवला सर्वजण विचारतात की अरे राघव, तू आलास आणि सिंधू कुठे गेली? तिथून घ्या ना, खाली बघा त्या, हां तिथं मध्येच आहे. फॅन बंद करा नाही तर.
करू देत नाही. का भाऊ आले आले.
तर आता राघव घरी आल्यावरती सर्वजण विचारतात की अरे तू घरी आलास पण सिंधू कुठे? मग राघव म्हणतो की ती गेली कमिशनर साहेबांकडे, कारण एवढा मोठा पुरावा असताना कशाला आपण घाबरायचं. कमिशनर साहेबांना सिंधू आज तो पुरावा दाखवणार आहे की मधुराणी जिवंत आहे, तेव्हा आता मी <coughs> लवकरच माझी सुटका होणार आहे त्यांच्या जाळ्यामधून, असं राघव म्हणत असतो. पण त्याला रुक्मिणी काकू काही दिसत नाही आणि म्हणून तो म्हणतो की रुक्मिणी काकू कुठे आहेत? तेव्हा आता घरचे म्हणतात की रुक्मिणी काकू गेल्यात हॉलवरती आणि येतीलच. पण इकडे आता सिंधू कमिशनर साहेबांकडे जायच्या अगोदरच तिला आता मधुराणीच्या मोबाईलवरून व्हिडिओ कॉल येतो. तेव्हा आता मधुराणीने मला व्हिडिओ कॉल केला आहे ह्या गोष्टीचा तिला धक्काच बसतो आणि ती लगेच रिसीव्ह करते. तर समोर श्रीकांत असतो आणि श्रीकांतच्या मागे रुक्मिणी काकूंना असं बांधून ठेवलेलं असताना मधुराणीसुद्धा फोनवर म्हणते की सिंधू हाय, कशी आहेस, असं म्हटल्यावर सिंधूला धक्काच बसतो आणि रुक्मिणी काकींची अशी बांधलेली अवस्था पाहून मात्र सिंधूच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती खूपच घाबरते. तेव्हा ती कमिशनर साहेबांना न भेटता बाहेर येते आणि श्रीकांत तिला म्हणतो की सिंधू, तुझ्या काकूची काय हालत झाली आहे बघ, तू आमचा पुरावा घेऊन कमिशनर साहेबांकडे गेली आहे ना, म्हणून मी तुझ्या काकूला किडनॅप केलेला आहे. तेव्हा शहाणी असशील आणि तुला जर काकूंना वाचवायचं असेल तर तो व्हिडिओ आत्ताच्या आत्ता डिलीट करून टाक आणि थांब, तू करू नकोस, आमचा एक गुंड तिथे येईल तेव्हा तो तू बाहेर जाऊन उभी राहा रस्त्यावर, तिथे आमचा एक गुंड येणार आहे, त्या माणसाला तू फोन द्यायचा तेव्हा तो व्हिडिओ डिलीट करेल आणि असं म्हणून तो फोन कट करतो. तर सिंधू इकडे खूप घाबरलेली असते. ती म्हणते आता जर मी कमिशनर साहेबांकडे गेली आणि त्यांना जर कळालं की मी पुरावा दिला आहे तर तिकडे रुक्मिणी काकूंच्या पण जीवाचा प्रश्न आहे, तेव्हा हे करणं चुकीचं आहे. मी एक काम करते, त्यांचा कोणता माणूस येणार आहे त्याच्याकडे जाऊन हा व्हिडिओ डिलीट करते, कारण माझ्याकडे पर्याय नाही. एकीकडे मला राघवला वाचवायचं आहे तर दुसरीकडे रुक्मिणी काकूंच्या सुद्धा जीवाचा प्रश्न आहे आणि आता हेच योग्य आहे की मी तो फोन त्या माणसाकडे द्यावा जेणेकरून श्रीकांतचं मन तरी शांत होईल, कारण तो खूप चवताळलेला आहे आणि तो काकूंना काही बरं वाईट करायला सुद्धा कमी करणार नाही असं सिंधू मनातच म्हणत असते. तेव्हा आता ती कमिशनर साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर निघून जाते आणि मग तो काही पुरावा कमिशनर साहेबांपर्यंत पोहोचत नाही. ती बाहेर येते तर लगेच तो माणूस उभाच असतो. तर तो आता सिंधूकडेच पाहत असतो. तेवढ्या श्रीकांतचा व्हिडिओ कॉल येतो आणि श्रीकांत म्हणतो की तुझ्या आजूबाजूला कोणी माणूस दिसतोय का उभा असलेला? तेव्हा आता सिंधू म्हणते आहे ना.
लगेच त्या गुंडाकडे फोन देऊन तो गुंड आता इशाऱ्याने म्हणतो की मॅडमचा फोन घेऊन मी व्हिडिओ डिलीट करतो. तेव्हा सिंधूला आता खूपच वाईट वाटत असतं, पण ती मनात म्हणते की जाऊ दे, राघवबद्दल दुसरा एखादा पुरावा मी शोधू शकते, पण रुक्मिणी काकूंचा जीव गेला तर ते पुन्हा नाही भेटणार. तेव्हा हेच योग्य आहे की मी ही व्हिडिओ त्याच्या हातात देऊन डिलीट करावी. आता तो गुंड सिंधूचा फोन घेतो आणि व्हिडिओ डिलीट करतो आणि निघून जातो. तर आता सिंधूला खूपच टेन्शन आलेलं असतं आणि मग ती त्याच टेन्शनमध्ये आता घरी निघून जाते. तर इकडे आता राघव म्हणतो की काकूंना बराच वेळ झाला, ते येत कशा नाही. तेव्हा आता सिंधू घरी आल्यावर राघवला आणि घरच्यांना सगळ्यांना सांगू लागते की रुक्मिणी काकूंना श्रीकांतने किडनॅप केलेलं आहे. आणि मग आता त्या सिंधू स्वतःच त्या काकूंना सोडवून घरी आलेली असते. तेव्हा काकूंचा असा चेहरा पाहून सर्वजण खूप इमोशनल होतात आणि काळजी करू लागतात. काकूंना इथे खूप रडायला आलेलं असतं. काकू लगेच आता राघव समोर बसतात आणि हात जोडू लागतात आणि राघवला म्हणतात की राघव, मला माफ कर. तेव्हा आता त्यांनी असे हात जोडलेले पाहून घरातल्या सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण विचारात पडतात की काकू असे हात का जोडतायत. तेव्हा काकू म्हणतात की राघव, माझं चुकलं, आज माझ्यामुळे तुझा जो पुरावा होता तो डिलीट झाला. खरं तर ह्या गोष्टीला मी जबाबदार आहे. मी इतकं बेजबाबदारपणे राहायला नको हवं होतं. या घरातली करता पुरुष मी आहे. सगळ्यात मोठी जबाबदारी माझ्यावर असूनसुद्धा मी असा हलगर्जीपणा केला आणि तुझा पुरावा हातून सुटला, त्याला मीच जबाबदार आहे. तेव्हा सिंधू म्हणते, काकू तुम्ही स्वतःला आरोप का करताय? अहो जे व्हायचं होतं ते घडून गेलं. तुमच्यासुद्धा जीवाचा प्रश्न होता. आम्ही काय तुम्हाला असं वाऱ्यावर सोडणार नव्हतो. तेव्हा त्या श्रीकांतच्या धमक्यांना आम्ही घाबरत तर नाही, पण प्रश्न कसा आहे ना, व्हिडिओ कॉलमध्ये मी तुमची जी अवस्था पाहिली ना, त्याने खरंच मला काहीच समजत नव्हतं. आणि त्यांचा गुंड हा तिथेच आला होता जिथे मी गेली होती, त्यामुळे मला तेवढ्या कमी वेळेमध्ये काही सुचलं नाही. हेच योग्य होतं की ती व्हिडिओ डिलीट केली तरी चालेल. असं म्हणून आता सिंधू म्हणते की काकू तुम्ही नका ना असं हात जोडू, मला फार वाईट वाटतंय. तुम्ही सुखरूप घरी आलात त्यातच खूप मोठं सुख आहे. राघवचा प्रश्न मी लवकरच मिटवणार आहे. तेव्हा आता डॉक्टरांचा फोन आलेला असतो. ते राघवला म्हणतात की लवकरच तुम्ही अपघाताच्या ठिकाणाची जी बॉडी आहे त्याची DNA report येणार आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की चला, एक गोष्ट तरी पॉझिटिव्हिटी आपल्याला घेऊन देते की DNA report आल्यावर कळेलच की ती बॉडी कोणाची आहे आणि राघवची सुटकासुद्धा होईल. मग आता काकूंना जरा जीवात जीव येतो. तर आता राजश्रीसुद्धा मधूच्या नावाने खडे फोडत असते. रुक्मिणी काकूसुद्धा खूप चिडलेल्या असतात. त्या म्हणतात की राघवला मिळवण्यासाठी हिने आतापर्यंत भरपूर कटकारस्थानं केली आणि आता राघव हातातून सुटला तर आपल्या मागे लागली. ती ह्या थराला जाईल याची बिलकुल आम्हाला खात्री नव्हती. पण खरंच ना, मधुराणी कशी आहे ना, समोर आली ना तर तिच्या 4-5 कानाखाली ओढून देईल मी. सर्वजण तिच्याबद्दल उलटसुलट बोलू लागतात. तर आता सिंधू म्हणते <coughs> DNA report यायला अजूनही वेळ आहे, 3-4 दिवस लागणार आहे. तेव्हा आता त्याच्या अगोदरच मला मधुराणीला समोर आणायचं आहे आणि मी आणून दाखवणारच. श्रीकांतला नाही ना मी तोंडावर पाडला तर नावाची सिंधू नाही, असं ती चॅलेंज करत म्हणत असते. प्रेक्षकांनो, पुढे आता काय काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. <coughs> म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आता आपण भेटणार आहोत उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा लग्नाची बेडी. धन्यवाद. तर तुम्हाला लग्नाची बेडी या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
आईस्क्रीम लावते भाऊ, छोटा भीम लावू.